नमस्कार. नमस्कार आतू, नमस्कार. आपण विनायक हॉस्पिटल या ठिकाणी दररोज नवनवीन व्हिडिओ बनवत असतो. त्या व्हिडिओमधून बऱ्याच लोकांना काही गोष्टी शिकायला मिळतात. बऱ्याच लोकांना मणक्याच्या आजाराबद्दल बिलकुल माहिती नसते. तर मणका हा तीन विभागात विभागला जातो. मानेचे 7 मणके, पाठीचे 12, कमरेचे 5 आणि खाली माकड 4 विभागामध्ये. मणक्याचा त्रास अशा लोकांना होतो की ज्यांनी काहीतरी जड उचलले, हेवी काम केले. हा त्रास शेतकरी कुटुंबामध्ये जास्तीत जास्त होतो. काही लोक कंपनीमध्ये हेवी काम करतात, हेवी वस्तू उचलतात. काहींना अपघातामुळे इजा होते, त्याच्यामुळे गादी बाहेर येते, मणका फ्रॅक्चर होतो. म्हणजे अनेक कारण आहेत. काहींच्या शरीरामध्ये कॅल्शियम कमी असतं, काहींना बसमध्ये धक्का बसला, काय झालं तरी त्रास होऊ शकतो. तर आपल्यासमोर दोन पेशंट आहेत. आपल्यासमोर दोन पेशंट आहेत, अतुल कुमार कानडे आणि सुषमा गीते. हे सख्खे दोन बहीण भाऊ आहेत. यांचं ऑपरेशन अगोदर झालं, एका दिवस मानेच्या मणक्याचं, कमरेच्या मणक्याचं ऑपरेशन केलं गुप्ते सरांनी. आपलं विनायक हॉस्पिटल हे रोबोटिक स्पाइन सेंटर आहे. या ठिकाणी आपल्याकडं अचूक निदान आणि अचूक उपचार होतात. पेशंटचं ऑपरेशन फेल जायचं काही कारण नाही. ऑपरेशनसाठी जर MRI करावा लागला तर जागतिक लेवलचा आपल्याकडे MRI आहे. 8.5 मिनिटामध्ये पेशंटच्या फिल्म हातामध्ये मिळते. दुसरी गोष्ट, एकाच छताखाली एकाच ठिकाणी आपल्याला सगळ्या पद्धतीच्या टेस्ट इथं शक्य होतात. आणि महाराष्ट्रात, भारतात, जगात तुम्हाला कुठल्या हॉस्पिटलला असं बघायला मिळणार नाही की ऑपरेशन नंतर पेशंट एक तासात चाललेला आहे. ते फक्त विनायकमध्ये घडू शकतो. अशा ठिकाणी आपण ऑपरेशन केलं पाहिजे. अजून पण लोकांना माहीत नसतं नक्की कुठला डॉक्टर शोधू मी, कोणाकडे जाऊ, कुठल्या डॉक्टरकडे ऑपरेशन करू. तर डॉक्टर हे मणक्याचे सुपर स्पेशलिस्ट पाहिजे, त्यांची डिग्री MBBS, MS, MCH पाहिजे, जशी गुप्ते सरांची डिग्री आहे. डॉक्टरांना नुसती डिग्री असून उपयोग नाही, अनुभव दांडगा पाहिजे. जर एखाद्या बिचारीने विचारलं, माझं वय 65 आहे, माझ्या वयाचे तुम्ही किती केले ऑपरेशन, किती सक्सेस झाले मला दाखवा. 1500 लोकांची लिस्ट टाकता आली पाहिजे समोर. तुम्ही महाराष्ट्रात कुठेही फिरा, नगर, औरंगाबाद, जालना, सातारा, कोल्हापूर, सांगली, वाई, पाचगणी, कुठेही जावा, आमचे पेशंट तुम्हाला मिळणार सगळ्या वयोगटात. म्हणजे तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे आमच्या व्हिडिओमधून मिळेल. आमच्या कित्येक हजारो व्हिडिओ यूट्यूब चॅनलवरती आहेत. ऑपरेशन नंतर पेशंट सगळी कामं करतो. आमची टीम सदिच्छा भेटीसाठी पेशंटच्या गावी, पेशंट किती लांब असो आम्ही तिथपर्यंत जातो, त्यांचं शूटिंग करतो आणि पेशंटला एकदम चांगला रिझल्ट मिळतो. पेशंटला चांगला रिझल्ट मिळतो आणि पेशंट आमचं स्वागत करत असतो. आम्ही त्यांच्या गावी गेलो. आता ह्या लोकांना ऑपरेशन झालं, पहिले साहेबांचं झालं, त्यांना रिझल्ट आला म्हणूनच बहिणीला आणलं. तर आता ते त्यांचा अनुभव सांगतील, त्रास किती दिवस होता, विनायक कसं कळालं, इथं कसे आले, रिझल्ट कसा मिळाला आणि आज कसे, बोला मला.
माझं नाव Atul Kanade. मी माध्यमिक विद्यालयात शिक्षक आहे. माझा त्रास 2015पासूनचा होता आणि बरंच फिरलो मी, अनेक डॉक्टरांना दाखवलं, कुठं मणक्याचं सेटिंग करून देतात, कुठं काय करतात, सगळे प्रकार करून झाले. आणि नंतर मला इथं विनायक हॉस्पिटलची माहिती मिळाली, गुप्ते डॉक्टरांची माहिती मिळाली. त्यांची चौकशी केल्यानंतर, त्यांचे सगळे व्हिडिओ बघितल्यानंतर मग ठरवलं की आपण एकदा यांना भेटून येऊ. आणि मागच्या वर्षी ऑगस्टमध्ये, या ऑगस्ट 23मध्ये मी पहिल्यांदा त्यांना भेटलो. MRI केल्यानंतर त्यांनी सांगितलं की मणक्यांमध्ये 2 ठिकाणी गॅप आहे. माझा त्रास इतका प्रचंड वाढलेला होता की उजवा हात मला उचलता येत नव्हता, खाली झोपलं, सरळ झोपायचं म्हटलं तर झोपता येत नव्हतं, बसून राहावं लागायचं रात्रीसुद्धा. आणि त्यांना भेटल्यानंतर त्यांनी MRI बघितल्यावर सांगितलं की तुम्हाला मणक्यांमध्ये मानेच्या पण आणि कमरेच्या पण दोन्ही ठिकाणी गॅप आहे आणि त्यामुळे शीर दाबली जाते, त्याचा परिणाम तुमचा हात पण दुखतो आणि पाय पण दुखतो. आणि मग त्यांनी सजेस्ट केलं की ऑपरेशन करा. माझ्या एका नातेवाईकाचं आम्ही असंच इथं ऑपरेशन केलेलं होतं, तर त्याला रिझल्ट चांगला आला. म्हटलं आपण एक रिस्क घ्यायला काय हरकत नाही, कारण बरेच वर्ष बाहेर फिरल्यानंतर त्याच्यावर उपचार कुठंच होत नाही. आणि मग ऑपरेशनचा निर्णय घेतला. ऑगस्ट 2023मध्ये माझं मानेच्या मणक्याचं आणि कमरेच्या मणक्याचं एकाच वेळेला डॉक्टरांनी ऑपरेशन केलं. आणि ऑपरेशन झाल्यानंतर साहेबांनी 1 तास झाल्यावर मला लगेच उठून बसवलं, मी चालायला पण लागलो. हे अगदी व्यवस्थित. पहिले चालतानाही त्रास व्हायचा, झोपता तर येतच नव्हतं, खाली आडवं झोपायचं म्हटलं की तो त्रास तर प्रचंड होता. आणि त्याच्यानंतर आता 1 वर्ष झालंय बरोबर, 1 वर्षानंतर आता डॉक्टरांची भेट घ्यायला आलोय परत. मध्ये फॉलोअप त्यांचा झाला, फॉलोअपमध्ये काही औषधं बदलली, काही हे त्यांनी व्यायाम सांगितले, ते रेग्युलर वेळेवर केले की त्याचा रिझल्ट नक्की मिळतो. आणि माझा रिझल्ट आता मी तुमच्यासमोर उभा आहे व्यवस्थित.
तुमच्यानंतर अत्यंत केलं.
आणि हां, माझं ऑपरेशन झालं त्यावेळेला बहिणीचा पण त्रास वाढलेला होता. तिला आम्हाला असं वाटलं की ते फ्रोझन शोल्डर वगैरे असेल, तर मी एकदा फॉलोअपला आलेला असताना तिला घेऊन आलो. तर सरांनी सांगितलं की एकदा MRI करून बघूया आपण. MRI बघितल्यानंतर तिच्या मानेच्या मणक्यांमध्ये गॅप होता, फ्रोझन शोल्डर वगैरे काही नव्हतं, तर ते मानेच्या मणक्यात गॅप होता. त्यांनी सांगितलं की ऑपरेशन करणं गरजेचं आहे, अन्यथा त्याचे परिणाम काहीतरी वेगळे होऊ शकतात. आणि त्यानंतर लगेच 2 महिन्यांनी आम्ही तिचं पण इथंच ऑपरेशन केलं.
मानेच्या मणक्याचा.
नोव्हेंबर 2023मध्ये.
नावासकट सांगितलं आपल्या नाव पण समजलं पाहिजे.
माझं नाव सुषमा गीते. मी व्यवसायाने इन्शुरन्स एजंट आहे. पण मला उजव्या हातात खूप त्रास होता की मला जेवायला सुद्धा येत नव्हतं, मला हात वर माझा जात नव्हता. तर भावाचं ऑपरेशन केलेलं होतं, त्याच्या फॉलोअपला आलो तेव्हा मी सरांना सांगितलं की मला फ्रोझन शोल्डरचा त्रास आहे. मग त्यांनी मला मणक्याचा MRI करायला सांगितला. MRI केल्यानंतर त्याच्यात असं लक्षात आलं की माझ्या मणक्याच्या मधली जी चकती आहे ती आतमध्ये सरकून माझ्या स्पायनल कॉर्ड 99% दबली गेलेली होती आणि अजून 1% शिल्लक राहिले होते. तेवढा 1% जर माझ्या चकती आग सरकली असती तर मला गळ्यापासून खाली पॅरालाइज, पूर्ण पॅरालाइज, ज्या आजाराला जगभरात कुठेही कोणताही डॉक्टरकडे इलाज नाही. तर अशी माझी परिस्थिती होती. मी त्याच वेळेला डिसिजन घेतला की मला ऑपरेशन करून घ्यायचं आहे. मी लगेचच ॲडमिट झाले आणि माझं अगदी व्यवस्थित मला शुगर डिटेक्ट झाली. ऑपरेशन टेबलवर घेतल्यानंतर माझी शुगर वाढली गेली. पुन्हा माझं शुगर त्यांनी नॉर्मल करून त्याच्यानंतर माझं ऑपरेशन व्यवस्थित केलं आणि आता मी अगदी ठणठणीत व्यवस्थित उभी आहे. माझा व्यवसाय व्यवस्थित करते, मी गाडी चालवते, मी सगळं करते आता.
याच्यामधून एकच संदेश द्यायचा आहे की ज्यांना कोणाला मणक्याचा त्रास आहे त्यांनी वेळेमध्ये हॉस्पिटलला या आणि उपचार घ्या.
त्यांनी वेळेत हॉस्पिटलला आलं तर होऊ शकतं.
डॉक्टरांची डिग्री MBBS, MS, MCH पाहिजे, शिवाय अनुभव दांडगा पाहिजे डॉक्टरांना. नुसती डिग्री असून चालणार नाही. अशा ज्या व्हिडिओ आपण बनवतोय, हजारो व्हिडिओ यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील. तुम्ही विनायक हॉस्पिटल किंवा Dr. Avneesh Gupte टाकलं तुम्हाला हजारो व्हिडिओ बघायला मिळतील. बोला.
यावर मी गाडी चालली चालू.
बापरे, सर मी एवढं. धन्यवाद.